श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांनी स्वतःच्या सगुण देहाची कुंडली करण्याची आज्ञा श्री नानाजी बापूजी रेखी पिंगला ज्योतिषी यांना केली व त्यांच्या हातावर हात ठेवून स्वहस्ते गंधाक्षता व तुळशी पत्रासह ती कुंडली नानाजींना दिली. श्री स्वामी समर्थ. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती ऐकायला मिळेल. त्यावेळी श्री रेखी यांच्या उजव्या हातावर विष्णुपद आत्मलिंग प्रसाद म्हणून उमटले. या कुंडलीत महत्त्वाचा उल्लेख म्हणजे धरणी दुभंग होऊन 8 वर्षाची बालमूर्ती हस्तिनापुरापासून 12 कोस दूर असलेल्या शले खेडेगावात वडाखाली गणपतीच्या मूर्तीजवळ प्रगटले. निराकार निर्गुण परब्रह्म विश्वचैतन्य देह धारण करून सगुणात येते व अवतार अवतार कार्य संपल्यावर पुन्हा निर्गुणास जाते. हा ईश्वर ज्या सगुण देहात प्रकट होतो त्या देहाचे व जन्मकाळाची वैशिष्ट्ये त्याच्या कुंडलीत आढळतात. ही वैशिष्ट्ये स्वामींनीच मान्य केलेल्या व दिलेल्या पत्रिकेत आढळतात. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ही विश्वशक्ती जेव्हा सगुणाकार देहात प्रकट झाली तेव्हाची वेळ व देहाची वैशिष्ट्ये विशेष आहेत. ती स्वामींनीच मान्य केलेल्या कुंडलीत प्रकट झालेली आहेत. जन्मकाल बहुधान्य संवत्सराचा वैभव असा आहे. अश्विनी सूर्यपत्नी नक्षत्रावर चरणप्रीतीचा ईश्वराने चरणी भक्ती वापरण्याचे संस्कार होण्याचा योग आहे. चैत्र मासातील द्वितीयेचा प्रहर आहे.
आद्यपुरुषाचे संपादन स्फुरण दाखवणारी नाडी आहे, देवगण आहे. ज्ञानयज्ञात चिंतनाच्या समाधीचे आव्हान करणारे ते यजुर्वेदी ब्राह्मण व नारसिंही चैतन्य स्वामी आहेत. राशी स्वामी मंगळ आहेत. श्री स्वामी समर्थ. तात्पर्य महाराजांच्या ठिकाणी सारी द्वैते सामावलेली दिसत. ते कधी मसणवटात तर कधी खास बागेत, कधी महारवाड्यात तर कधी राजवाड्यात, कधी निवडुंगाच्या काट्यांवर तर कधी पलंगावर, कधी मंदिरात तर कधी मठात, याचप्रमाणे यांसारख्या भावनेने वावरत सतत. सहज स्वारी बाहेर निघाली की सर्व राजचिन्हांनी मंडित दिसावी. छत्रसामरे, पालख्या, म्यान, घोडे, गाड्या, गायी, म्हशी इत्यादी खिल्लारी तंबूखानीत, नागरखाने, वाजंत्री, रणवैद्य व सेवेकरी व यात्रेकरी लोकांच्या पलटणी, त्याचप्रमाणे पुराणिक, हरिदास, गवई, कलावंतिणी, तमासगीर, नाटकवाले, त्याचप्रमाणे फुलवाले, फुलारी, मिठाईवाले, सर्व प्रकारचे दुकानदार बरोबर आहेतच. मग महाराज एखादे वेळी जंगलात का वस्तीला जात ना? बरोबर ना? हा इतका सरंजाम असावयाचा अशा या लोकोत्तर पुरुषांची खरी योग्यता जाणण्यास अंगी तशी पात्रता पाहिजे. एरवी लक्षावधी लोक.